Majha Solapur news channel.
एकवीस मार्च रोजी सकाळी साडेसहा वाजता चार पॉईंट पाच रिश्टर स्केलचा भूकंप झाल्याची नोंद राष्ट्रीय भूकंप मापन यंत्रणेवर दिसून आली. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यात असलेल्या कुरुंदा व दांडेगावच्या उत्तर भागातील रामेश्वर तांड्याच्या उत्तर भागात भूकंपाचे केंद्र असल्याचे दिसून आले. याची खोली दहा किलोमीटर असल्याचे दिसत आहे. लगेचच दुसरा हलका धक्का सकाळी पहिल्या धक्क्यानंतर अकरा मिनिटांनी तीन पॉईंट सहा रिश्टर स्केलचा भूकंप झाल्याची नोंद राष्ट्रीय भूकंप मापन यंत्रणेवर दिसून आली. मात्र या भूकंपाचे केंद्र तीन किलोमीटर दक्षिणेला असलेल्या कुरुंदा व दांडेगावच्या रामेश्वर तांड्याच्या दक्षिण भागात असल्याचे दिसून आले. याही भूकंपाची खोली दहा किलोमीटर असल्याचे दिसत आहे. मराठवाड्यातील एकोणीसशे त्र्याण्णवच्या भूकंपानंतरचा हा सर्वात मोठा आहे. यावेळेस हिंगोली, नांदेड, परभणी जिल्ह्यातील अनेक ठिकाणी या भूकंपाचे धक्के बसल्याचे फोन आले. श्रीनिवास औंधकर, संचालक, M G M A P J Abdul Kalam खगोल अंतराळ विज्ञान केंद्र, छत्रपती संभाजीनगर.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.